समृद्धी महामार्गाच्या जांभरगाव टोलनाक्याजवळ गंगापूर रोडवर अवैधरित्या डांबर विक्री करणाऱ्या एकाला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. येथे समृद्धी महामार्गावरून डांबर वाहतूक करणाऱ्या गाड्या गाडीतील काही डांबर चोरट्या पद्धतीने विकत असे व हे चोरलेले डांबर साठवणूक करून कमी भावात विक्री केले जात असे. काही नागरिकांनी याबाबत पोलिसांना माहिती देत या गोरख धंद्याचा पर्दाफाश केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की समृद्धी महामार्ग जांभरगाव टोलनाक्याजवळ गंगापूर रोडवर एक इसम अवैधरित्या डांबर विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. या माहितीच्या अनुषंगाने पोलीस उपनिरीक्षक पाटील व मेटे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी पाहणी केली. दरम्यान पोलिसांना सदरील ठिकाणी एक डांबरचे टँकर यासोबतच काही मशिनरी व एक भूमिगत टँकर दिसून आले. पोलिसांनी याबाबत त्या ठिकाणी असलेल्या व्यक्तीची विचारपूस केली असता त्याने या ठिकाणी समृद्धीवरून डांबरच्या येणाऱ्या गाड्या ह्या त्यातील काही डांबर हे त्याला विक्री करतात व सदरील डांबर हे भूमिगत टँकरमध्ये साठवून तो विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना त्याने दिली. पोलिसांनी त्या व्यक्तीला ताब्यात घेतले असून सदरील टँकर व जवळपास 6 टन डांबर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून रस्त्यावरच हा सर्व प्रकार सुरू होता. दररोज अनेक टँकर या ठिकाणी खाली होत असे, तर हा प्रकार कोणाच्या आशीर्वादाने सुरू होता याचीही चौकशी करणे गरजेचे आहे. या ठिकाणी पोलिसांनी जवळपास 6 ते 7 टन डांबर जप्त केलेले आहे, ज्याचे बाजारमूल्य जवळपास 3.5 ते 4 लाख रुपये आहे. या प्रकरणाचा अधिक तपास वैजापूर पोलिसांकडून सुरू आहे.